हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजच्या आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची दशमी तिथी आहे. मध्यरात्री 12 वाजून 23 मिनिटांनंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो, आर्द्रा नक्षत्र आहे. सकाळी 6 वाजून 46 मिनिटांनंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, वरियान योग आहे. मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटांनंतर परिघ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, वणीच करण आहे. दुपारी 12 वाजून 54 मिनिटांनंतर विष्टकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 12 वाजून 23 मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, रवी आज राशी बदलत आहे. सिंह राशीतून कन्या राशीत मध्यरात्री 1 वाजून 47 मिनिटांनी तो प्रवेश करणार आहे. याचा पुण्यकाळ येणारा सूर्योदय, स्थानिक सूर्योदय ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळात आपण सूर्यासंबंधी धार्मिक सेवा करू शकता, काही दानधर्म देखील करू शकता मित्रांनो, ब्राह्मण देवता आणि तसेच गरजवंतांना देखील. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असेल. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र आणि गुरु मिथुन राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या जातकांच्या कुंडलीमध्ये शनी कसा आहे ते अगोदर ज्योतिषाच्या माध्यमातून आपल्याला तपासावं लागेल. तो जर अशुभ असेल तरच आपण धार्मिक सेवा करावी, अन्यथा सेवा करण्याची गरज नाही शनी महाराजांची. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 28 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 39 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती जाणून घेऊया. अस्तंगत ग्रह म्हणून बुध 3 सप्टेंबर पासून वक्री अस्तंगत झालेला आहे. तो 30 सप्टेंबर पर्यंत असाच राहणार आहे अस्तंगत. वक्री ग्रह म्हणून शनी 13 जुलैपासून वक्री झालेला आहे, तो 28 नोव्हेंबर पर्यंत असाच राहणार आहे. तेव्हा हे दोन्ही ग्रह आपल्याला काय फळ देतील कुंडलीच्या माध्यमातून हे ज्योतिषाकडून आपण जाणून घ्यावे मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला छोटासा सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभोराज्ञा प्रवर्त मानसद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरू दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्ष भौमवासरे आद्रा नक्षत्रे हे 6:46 पर्यंत असेल. यानंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. वर्यान योगे वनिष्करणे दशमी शुभतीत वीर गोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोह पात दुरितक्षय द्वारशी पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातून संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 6:46 पर्यंत असणार आहे. त्यानंतर दुपारी 12:46 पर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, सध्या 8 सप्टेंबर पासून ते 22 सप्टेंबर पर्यंत महालय पर्व सुरू असल्याने, पितृपक्ष सुरू असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग देखील पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे वा परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी आहेत मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी 6:46 पासून ते 12:54 पर्यंत दुपारी असणार आहे. या काळात आपण जी महत्त्वाची विशेष कामे असतील ती करू शकता मित्रांनो. दिनविशेषमध्ये रवी राश्यांतर आहे मित्रांनो. सिंह राशीतून तो कन्या राशीत प्रवेश करेल. सकाळी 6:46 पर्यंत यमघंट योग आहे. हा यमघंट योग जनन शांती संबंधी आहे. तेव्हा या काळापर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांचे जनन शांती 12व्या दिवशी राहत्या घरी करायची, त्यांच्या विधिवत करायची, पंडिताच्या माध्यमातून करायची आणि 12व्या दिवशी करायची आहे. यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागेल आणि पंचांग बदलले तर सर्व काही बदलून जाईल, आपण विसरून जाऊ मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या अशुभ घटनांची तीव्रता मात्र थांबणार नाही. त्यामुळे आपल्याला ही जननशांती करणे गरजेचे आहे मित्रांनो. मित्रांनो, सकाळी 6:46 पासून ते मध्यरात्री 12:23 पर्यंत घबाड योग आहे. हा शुभ योग आहे. त्यामुळे आपण याचा अनुभव अगोदरही घेतलेला असेल तर महत्त्वाची किंवा विशेष कामे न होणारी जे ते आपण या काळात करा. आपल्याला शक्यता आहे की यश मिळण्याची किंवा गरजेपेक्षा जास्त आपल्याला यश मिळू शकते. दशमी श्राद्ध कर्म आहे. तर या तिथीवर आपले आई वडील, आई किंवा वडील दिवंगत झाले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितराशिवाय आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी 12:54 पासून ते मध्यरात्री 12:23 पर्यंत भद्रायोग आहे. हा राहूच्या अंडर येणार असल्यामुळे हा काळ थोडासा अशुभ जाणार आहे. तेव्हा घबाडाची कामं आपण या काळामध्ये शक्यतो टाळा, कारण होऊ शकते आपल्याला अपयश मिळेल त्यामुळे, राहूमुळे. तर मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहू काळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे होत असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करतो. म्हणून आपण या दीड तासाच्या काळात महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.